बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी पद्म पुरस्कारांसंदर्भात. केंद्र सरकारने पद्म पुरस्कारांची घोषणा केलेली आहे. अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे, तर डॉक्टर विलास डांगरे आणि चैत्राम पवार यांना देखील पद्मश्री जाहीर झालाय. मारुती चित्तमपल्लींना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. चेतन, पद्म पुरस्कारांची घोषणा झालेली आहे आणि महाराष्ट्रामधल्या तिघा जणांना पद्म पुरस्कार घोषित झालेत, अधिकचा तपशील.
जान्हवी, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारने पद्म पुरस्कारांची घोषणा केलेली आहे. सरकारने आरोग्य, खेळ, कला, साहित्य तसेच इतर क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून उल्लेखनीय काम करणाऱ्यांना सन्मान केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येच्या भाषणानंतर खरं तर या पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. यात महाराष्ट्रातील काही बड्या चेहऱ्यांचाही समावेश असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि केंद्र सरकारने महाराष्ट्रासह देशाच्या इतरही भागातील खरं तर वेगवेगळ्या क्षेत्रातील अनोखे काम करणाऱ्या नावांची पद्म पुरस्कारांमध्ये खरं तर निवड केलेली आहे. महाराष्ट्रातून होमिओपॅथी चिकित्सक डॉक्टर विलास डांगरे यांना पद्मश्री पुरस्कार जो आहे तो जाहीर करण्यात आला आहे. तर साहित्य आणि शिक्षण या क्षेत्रात काम करणाऱ्या मारुती चितमपल्ली यांनाही पद्मश्री पुरस्कार जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्यासोबत चैत्राम पवार यांनाही पद्मश्री पुरस्कार जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे.
अगदी चेतन, कला विश्वामधून कोणाला पद्म पुरस्कार मिळतो याबद्दल उत्सुकता असतेच, असा काही पुरस्कार जाहीर झाला आहे का कला विश्वामधला एखादा पद्मश्री पुरस्कार?
जान्हवी, या संदर्भात आता आपल्याकडे सध्या तपशील नाहीये, मात्र या संदर्भातील संपूर्ण तपशील येईल त्यावेळेला आपण खरं तर या संदर्भातला माहिती जी आहे ती देऊ शकतो.
अगदीच अगदीच, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.